केले सुंदर लोणचे, ते मी लोणचे मामांजींना वाढलं, मामांजींनी मला शाबासकी दिली, त्याचं मला हसू आलं, ते मी हसू तांब्यात भरलं, तो मी तांब्या गंगेला सोडला, गंगेनं मला पाणी दिलं, ते मी पाणी शेताला घातलं, शेताने मला चारा दिला, तो मी चारा गाईला घातला, गाईने मला दूध दिलं, ते मी दूध मोराला दिलं, मोराने मला पीस दिली, ती मी पिसे बुरडाला दिली, बुरडाने मला बुट्टी दिली, ती मी बुट्टी माळीला दिली, माळीने मला फुलं दिली, ती मी फुलं
हादग्याला वाहिली.
हादग्याने मला खिरापत दिली, ती खिरापत सर्वांना वाटली.
रे धरलीस माझी वाट,
कारे धरलीस माझी वाट,
घरी आहे सासू भाट,
घरी आहे सासू भाट,
करील साऱ्याचा बोभाट, सोड हरी पदर,
करील साऱ्याचा बोभाट, सोड हरी पदर.
आज मथुरेचा
बाजार झाला उशीर, आज मथुरेचा बाजार झाला उशीर.
कारे धरलीस माझी वेळ,
कारे धरलीस माझी वेणी, वेळ वेळ,
वेळ घरी आहे तान
बाळ, घरी आहे तान बाळ,
रडून करील गोंधळ, सोड हरी पदर,
रडून करीन गोंधळ,
सोड हरी पदर. आज मथुरेचा बाजार झाला उशीर, कारे धरलीस माझी वेणी,
कारे धरलीस माझी वेणी,
घरी आहे घरचा धनी,
घरी आहे घरचा धनी,
करील साऱ्याची धूळ धाणी, सोड हरी पदर,
करील साऱ्याची धूळ धाणी, सोड हरी पदर.
आज मथुरेचा
बाजार झाला उशीर.
खिरापत ओळखा, खिरापत ओळखा, जणी तुम्ही ओळखा खिरापत कुठली.
डाळ खोबरे पोहे कुरमुरे.
हे नवे नवे
बोला खिरापत कुठली?
हे नवे नवे बोला खिरापत कसली? आठवड्या पटवड्या पोळ्या अनरसे आणि सानोळ्या.
पोळ्या. नवे बोला खिरापत कसली?
बोला खिरापत कसली?
आता याच्यातली काय नावं नाहीत का तुम्ही आणलेलं?
बाळे.
गणगाची उसळी.
नळे.
हे नवे नवे
कसली?
आता
उपवासाचं आहे, ओळखा.
राजगिरा लाडू.
वेफर्स, वेफर्स.
केळ्याचे वेफर्स, बटाट्याचे वेफर्स, बटाट्याची चटणी.
बटाटा चिवडा.
नाही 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 नाही.
राजगिऱ्याच्या
प्लॅस्टिकच्या
शेंगदाणे नाही नाही.
शेंगदाणे नाही, उपासच.
राजगिऱ्याचे काय नाही.
शेंगा.
काय बाई?
आता नाही.
आता हरलो.
मी मगाशी नाव पण घेतलंय तुमचं ओळखताना.
काय ते काय म्हणतात तुम्ही म्हणते बटाट्याचा चिवडा काय म्हणतात त्याला?
Fingers, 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 fingers.
Chilli milli.
Chilli milli, finger chilli milli, finger chilli milli.
Chilli milli, chilli milli.
Chilli milli, chilli उपासाचं.
मग
उपासच आहे.
ओ शाबू वडे.
शाबू वडा.
या उपासाचे दही वडे.
त्या भरपूर आणतात हं करून करून.
रताळ्याचं खीस, रताळ्याचं खीस, बटाट्याचं खीस.
खिचडी. रताळे उकडलेले.
बटाट्याचा शिरा, रताळ्याचा शिरा.
आप्पे साबुदाण्याचे आणि वरीचे आप्पे.
गोड गोड आहे का तिखट आहे?
हे वासले गरम आहे का?
गोड आहे का तिखट आहे? तेवढं सांगा ना.
गरम आहे.
हा, एवढं सांगा ना, गोड आहे का तिखट?
वास येतोय का बघा.
गोड आहे, गोड. वास येते.
हे रताळ्याचा वास आहे.
रताळ्याचा
रताळ्याचे गुलाबजामुन.
रताळ्याचे गुलाब.
ही करती.
नाही,
दिशा, दिशा, दिशा करती.
भजनाच्या कोण बायका आल्या नाही?
हरला का?
हरलो, हरलो, हरलो.
हरला.
मग त्या मला म्हणल्या.
मोदक.
अव्वा.
उपासाचे म्हटलं आणि
मग उपवासाचं.
उपास सोडायला
असं नाही, उपास आम्हाला चालत नाही.
छान म्हणायचं. रंजना वहिनी आणि गोदी वहिनी.
या, या.
गोदी वहिनी लोक. मला वाटतं हे बेळगावचं गाणं आहे काय? त्यामुळे तुम्ही बेळगावकरांना ते माहिती आहे.
यांचा, यांचा, आणि यांचा.
होय ना?
शर्मिली तेरा भी है उपवास.
संकष्टी आहे.
ते चिप्स माझे ते.
सॉरी, मला खाली मदत करता येत नाही हा.